नमस्कार. एक रंग आनंदाचा, एक रंग मैत्रीचा, सण आला उत्सवाचा, चला साजरा करूया सण रंगांचा, सण रंगांचा. म्हणजेच आज आहे रंगपंचमी आणि या भागात आपण माहिती घेणार आहोत रंगपंचमी या सणाविषयी. चला तर मग सुरू करूयात. फाल्गुन कृष्ण पंचमी या तिथीला रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. होळीपासून सुरू होणाऱ्या वसंत उत्सवाला रंगपंचमीच्या दिवशी 5 दिवस पूर्ण होतात. रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण होय. या दिवशी एकमेकांना वेगवेगळे रंग लावून आनंद उत्सव साजरा केला जातो. कडक उन्हाळ्यापासून अंगाची दाह शांत व्हावी म्हणून हे रंग उधळले जातात. यावेळी विविध रंगांची चूर्णे पाण्यात मिसळून ते पाणी पिचकाऱ्यांद्वारे अंगावर उडवले जाते. रंग उडवण्याचा उत्साह महाराष्ट्रात फाल्गुन पंचमीला साजरा केला जातो. असे असले तरी देखील उत्तर भारतात मात्र तो फाल्गुन पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. या उत्सवाच्या निर्मितीमागे धार्मिक व सांस्कृतिक कारण काहीसे अस्पष्ट आहे. रंगपंचमीचा इतिहास म्हणजे द्वापार युगात गोकुळात बालकृष्ण आपल्या गोपाळ सवंगड्यांवर पिचकारीने रंगीत पाणी उडवत असे व उन्हाची तलखी कमी करत असे आणि तीच प्रथा आजही रंगपंचमीच्या रूपाने चालू आहे. मध्ययुगात स्थानिक राजे हे होळी आणि रंगपंचमी हे दोन्ही सण आनंदाने साजरी करत असे. रंगपंचमी हा सण वसंत ऋतूशी संबंधित महत्त्वाचा सण आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच हा सण साजरा केला जातो. उन्हाचा तडाखा कमी व्हावा आणि थंडावा मिळावा यासाठी एकमेकांच्या अंगावर पाणी उडवण्याची रीत आहे. देशाच्या काही भागात या लोकप्रिय सणाला धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. वसंत पंचमीच्या दिवशी बलराम मंदिरात या उत्सवाची सुरुवात होते. या दिवशी होळीशी संबंधित लोकगीते गायली जातात. वज्र प्रांतात कृष्ण आणि बलराम होळीच्या सणाचा आनंद घेत असत असे मानले जात असे. त्यामुळे उत्तर प्रदेशात होळीचा आनंद घ्यायला देखील धार्मिक महत्त्व आहे. सद्यस्थितीत रासायनिक रंगांचे दुष्परिणाम पाहता नैसर्गिक रंगांचे प्रमाण वाढवण्यात आले आहे. लोक देखील या दिवशी आनंदाने भरपूर रंग खेळतात, परंतु ते नैसर्गिक रंग वापरून हा आनंद अनुभवतात. फुलांच्या पाकळ्या, मेहंदी, गुलमोहराची पाने, टोमॅटो, हळद, डाळीचे पीठ, बीट अशा नैसर्गिक पदार्थांपासून तयार केलेले ते रंग वापरतात आणि हा सण खऱ्या अर्थाने अनुभवतात. लाल रंग तुमच्या गालांसाठी, काळा रंग तुमच्या केसांसाठी, निळा रंग तुमच्या डोळ्यांसाठी, पिवळा रंग तुमच्या हातांसाठी, गुलाबी रंग तुमच्या ओठांसाठी, सफेद रंग तुमच्या मनासाठी, हिरवा रंग तुमच्या आरोग्यासाठी. होळीच्या या 7 रंगांबरोबर तुमचे आयुष्य रंगून जावो. रंगपंचमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.